नमस्कार, मी Ashwini, woman work life and peace माझ्या ह्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आपला हा चॅनल स्त्रियांनी पीसफुल कसं राहायचं याबद्दलच चर्चा करण्यासाठी मी चालू केला होता. तुम्हाला सांगता सांगता माझ्याही मनातले काही प्रश्न मी तुम्हाला विचारत जाईन. I hope तुम्ही मला सगळे सपोर्ट कराल. न्यू असल्यामुळे मला बोलण्यात थोडंसं गडबड होत आहे, पण तुम्ही सगळ्या समजून घेताल अशी अपेक्षा करते. आपल्याला बोलता येत नाही ही गोष्ट खूप मोठी आहे की कधी बोलावं कधी गप्प राहावं अशा काही गोष्टी आपल्याला समजत नाहीत. बोलून गेल्यावरती आपण विचार करत असतो की मी का असं बोलले, माझ्या या बोलण्याने याला राग आला का? प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्यांचाच विचार करतो, याला राग येईल, त्याला राग येईल, असं केल्याने याला वाईट वाटेल. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आपण विचार करून कुणाला दुखवत नाही, पण चुकून एखाद्याला दुखवलं की आपण दिवसभर मग त्याच गोष्टींचा विचार करत असतो की मी असंच केलं, तसंच केलं, असं करायला नको होतं. पण ज्या गोष्टी घडून गेल्यात त्याबद्दल आपण जास्त विचार करायला नको आहे. मीही आधी खूप विचार करायचे आणि विचार करून करूनच खूप मनाला थकवा येतो. माणूस जेवढा कामाने थकत नाही पण तेवढा तो विचाराने थकतो आणि मग आपली कामंही पटापट होत नाहीत, कारण विचारात गुंतलेल्या माणसाचं मन तिकडे असतं आणि काम मग जशी व्हायला हवी तशी होत नाही. तर आपण यावर काय करू शकतो की जिथली गोष्ट तिथे सोडून द्यायला शिकलं पाहिजे. म्हणजे कुठल्या गोष्टीचा किती टाईम द्यावा विचार करायला हे आपल्याला समजलं पाहिजे. कुठल्या गोष्टीला किती महत्त्व दिलं पाहिजे हेही आपल्याला समजलं पाहिजे. जसंच आपल्या काही कडू गोष्टी असतात किंवा ज्या दुःखद गोष्टी असतात त्यांचाही विचार आपण दिवसभर करत असतो. तर अशामुळे आपल्या कामाची प्रोडक्टिव्हिटी किंवा आपली प्रोडक्टिव्हिटी कमी होत राहते. तर आपण काय करायचं, आपण बघा एखादी मेडिसिन असेल, कडू असेल तर ती आपण पटकन तोंडात टाकतो आणि पाणी पिऊन लगेच गिळून टाकतो. तसंच काहीसं आपण या गोष्टींचं, दुःखद गोष्टींचं करायचं. गोड गोष्ट असेल खायची तर आपण ती बघा तोंडात टाकून मस्त मजेत मजा घेऊन खातो. तसंच आनंदाचे क्षण आपण मजा घेऊन खावा. आणि असे काही क्षण आहेत जे दुखत आहेत त्यांना आपण पटकन गिळायला शिकलं पाहिजे. याने काय होतं, बाकीच्यांना जास्त फरक नाही पडत पण आपल्या मनाला खूप फरक पडतो. आपण जास्त विचार केल्याने कुणालाही काही फरक पडत नाही, त्याचा परिणाम फक्त आपल्यालावरच होत असतो. तुम्हाला या माझ्या लहान लहान गोष्टी पटत असतील किंवा तुम्ही याला रिलेट करत असाल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट.